खरं तर आपण एका एका वेगळ्या हॉटेलमध्ये उपस्थित आहोत, जे आमच्या मित्राचं आहे, जे आदर्श निवेदक आहेत. निवेदन क्षेत्रामध्ये तर नाव आहेच आहे, पण ते अलीकडे रचनाकार झालेले आहेत, कविताकार आहेत. त्यांच्या अप्रतिम अशा कविता गाजत आलेल्या आहेत आणि आपण आता त्यांच्या हॉटेलमध्ये आहेत. आमचे मित्र पोपटराव इंगवले सर आहेत, ते आदर्श शिक्षक देखील आहेत, आदर्श निवेदक आहेत. बघूया आता त्यांच्या हॉटेलमध्ये एकत्र येत असताना त्यांना आम्ही एक विनंती केली की एक तुमची रचना किंवा एक कविता या ठिकाणी साकारावी आणि आता आपण त्यांच्याकडे जाऊ, त्यांच्या एक कवितेकडे जाऊ. चला.
खरं तर आज ही सगळी मंडळी आज आमच्या हॉटेलमध्ये या ठिकाणी आलेली आहेत. खरं तर हॉटेलमुळे आम्ही घडलो आणि त्याची जाण आमच्या मनामध्ये नेहमीच राहील आणि त्या आशयाचीच एक कविता आता या ठिकाणी मी सादर करतोय. कवितेचे बोल असे आहेत की छंद आणि आवडीसाठी नाही माणसाकडे वेळ, छंद आणि आवडीसाठी नाही माणसाकडे वेळ, कविता जोपासली मी विकता विकता भेळ. कधी झाला वडा, कधी झाला आयुष्याचा पाव, आम्ही कसे घडलो त्या काळ्या तेलकट कढईला ठाव. कधी बनलो वेटर, कधी बनलो आचारी, पण माहीत नाही रक्ताला अजून पोटासाठी लाचारी. टेबल साफ करत करत साफ केले आयुष्यातील काळे ढग, मग मलाही आपले म्हणू लागले जग. सारं गाव मामा आणि मावशांचं होतं, पण नाही राहिलो कुणाच्या वळचेंना उभा. स्वतःच्या मनगटाच्या जोरावर उभा केला हा सावताच उभा. नात्यांना नाही त्या गावात नाण्यांना भाव आहे, आणि आई म्हणते पोरा ते तुझ्या मामाचं गाव आहे. प्रिय नातेवाईकांनो, तुमच्या मदतीनं जीवनाची लढाई मला लढायची नाही, कारण लढाईनंतर उपकारांची भाषा ऐकण्याची अजून तरी सवय नाही, अजून तरी सवय नाही. धन्यवाद.
खरंच आपण ऐकलंय, अप्रतिम अशी कविता या ठिकाणी त्यांनी साकारली. दिग्गज निवेदक कसे असतात, विचारवंत कसे असतात, अभ्यासक कसे असतात, त्यांच्याकडे पाहिल्यानंतर ऐकल्यानंतर आपल्याला निश्चित जाणवेल. आमचे सहकारी मित्र प्रसिद्ध निवेदक पोपटराव इंगवले यांच्या हॉटेलमध्ये आम्ही सगळे बसलेलो आहोत. मी त्यांना शतशः धन्यवाद देतो. धन्यवाद.
धन्यवाद.